तर गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यासाठी साखरेची गाठी करत आहोत. तर आपण एक वाटी ही एक वाटी आहे, ही एक वाटी साखर घेतलेली आणि अर्धी वाटी पाणी घेतलेली. प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी साखर अर्धी वाटी पाणी. आता आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि याचा चांगला असा पाक करून घेऊ आपण, घट्ट असा. लांब असा दोरा घेतला आणि दोरीला अशी मध्ये गाठ मारलेली आणि ताट्याला तूप लावून ताटावरती आपण दोरा टाकलेला आहे. आपण आता उकळ आपली उकळलेली साखर याच्यावरती टाकून देऊ. अशी घट्ट हलवून घ्यायची अशी साखर आणि असा घट्ट असा पाक झाला पाहिजे त्याचा. अजून आपला पाक झालेला नाही. पाक झाला की आपण याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहोत. आपण यात आता थोडंसं तूप टाकलेलं आहे. आपला पाक आता चांगला हे झालेला आहे. आपण आता गाठी करून घेऊ. आपण आता एक चमच्यामध्ये सा हे घेऊन पाकाचं सारण घेऊन ते आता ताटावरती टाकणार आहोत. हळूहळू सोडायचं, चटका पण नाही बसला पाहिजे. आपण गावाकडच्या पद्धतीने गाठी करणार आहोत. असे सगळे आपण टाकून घेऊ. अशा प्रकारे आपण आपल्या गाठी करून घेतलेल्या आहेत. आणखी एक गाठी करणार आहोत आपण देवासाठी. आपण ही गाठी चमच्याने सेट करून घेऊ. प्रकारे तयार आहे आपली साखरेपासून केलेली गाठी. एक गाठी आपण कलरची केलेली, अशा दोन गाठ्या केलेल्या आहेत.